नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय MAHASAGAR NEWS.
पीक विमा हा फार मोठा स्कॅम आहे. जर ही योजना एवढी फायद्याची आहे तर ज्या राज्यातनं पंतप्रधान आणि रा-, देशाचे गृहमंत्री येतात त्या गुजरातमध्ये ही विमा योजना का नाही, हा सरकारला आमचा सवाल आहे. पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. शेकडो हजारो कोटी जमा करायचे, वाटताना शेकडो कोटी वाटायचे. ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे नाही आणि जे शेतकरी खरोखर शेतकरी नाही आहेत, कागदावर आहेत, अशा पुढाऱ्यांना पैसे मिळाले, पण प्रामाणिक शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळायचे बाकी आहेत. पीक विम्याची रक्कम जर का सरकारने तातडीनं कंपन्यांना सांगून दिली नाही तर मग मात्र या महाराष्ट्रामध्ये मोठा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात. सरकारला जर सोयाबीन खरेदी करायची नव्हती तर सोयाबीन खरेदीचं नाटक सरकारने का केलं हा आमचा प्रश्न आहे. मुळामध्ये साठ लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि सरकारनं फक्त दहा बारा लाखच मेट्रिक टन सोयाबीन खरेदी त्या ठिकाणी केलेलं आहे. बाकीच्या सोयाबीनचं आम्ही काय करायचं? आज खाजगी बाजारामध्ये सोयाबीन साडेतीन पावणे चार हजारानं विकल्या जात आहे. सरकार अठ्ठेचाळीसशे रुपये भा-, भाव जो देत आहे तो भावसुद्धा आम्हाला मान्य नाही. आता सरकारने एकच करावं, जर सरकारला खरेदी करता येत नसेल तर प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक आम्हाला दिला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. वेबसाईटचं कारण दाखवून सी सी आयने कापसाची खरेदीसुद्धा बंद केलेली आहे. कापसाची पण तीच अवस्था आहे. प्रत्यक्ष उत्पादन खर्च आठ हजार आणि बाजारात मिळणारा भाव साडेसहा सात हजार आणि सरकारचाही भाव एकाहत्तरशे चौऱ्याहत्तरशेपर्यंत मॉइश्चरनुसार हा न परवडणारा भाव आहे. सरकारला आमचं एकच सांगणं आहे की गेल्या तीन वर्षापासून सोयाबीन कापसाला भाव नाही. सरकारनं तातडीनं सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक दिला पाहिजे. ठरल्याप्रमाणे दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली पाहिजे. जंगली जनावरांचा त्रास होतो त्या शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे आणि अजून इतर ठिबक सिंचनचं अनुदान आहे, बाकी जे काही सरकारकडे अनुदान रखडलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमासुद्धा सर कंपन्याकडे रखडलेला आहे. सरकारनं पीक विमा कंपन्याला पैसे द्यावेत. पीक विमा, सोयाबीन कापसाचा भाव फरक, कर्जमुक्ती या प्रश्नांना घेऊन या आठवड्याभरानंतर लवकरच राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभं करणार आहोत. त्याची या आठवड्याभरामध्ये पुण्याला राज्यातल्या सगळ्या प्रमुख लोकांची आम्ही बैठक घेणार, बुलढाणा जिल्ह्याची बैठक घेणार आणि एक मोठं राज्यव्यापी आंदोलन, सरकारला सळो का पळो करून सोडणारं मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभं करणार आहोत.
कमी पडते असं वाटते का?
ते कधी कमीच पडत आले ना ते आतापर्यंत. ते नशिबानं केंद्रीय राज्यमंत्री झाले, ते त्यांच्या नशिबात होतं, परंतु या जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम सातत्यानं त्यांनी केलेलं आहे. काय केलं मला सांगा? आज सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, काय करता केंद्रात? का पंतप्रधानांना भेटू शकत नाही तुम्ही? पंतप्रधानांना भेटून एखादं निवेदन, अरे सोयाबीनची साधी खरेदी तुम्ही चालू करू शकत नाही केंद्रीय मंत्री, तुम्ही कापसाची सी सी आयची बंद झालेली खरेदी चालू करू शकत नाही, मग तुम्ही करता काय?
फक्त मिरवायचं पोलीसची गाडी घेऊन. या जिल्ह्यासाठी काय केलं? खामगाव जालना रेल्वे मार्ग हा पूर्वीचा आहे, यांचा काही वाटा नाही. निवडणुकीच्या वेळेला म्हटलं की आता झाला, आता नारळ फोडलं, काहीच नाही पुढे. वैनगंगा नळगंगा हा माजी मंत्री भारतभाऊ बोंद्रेंच्या काळातला प्रकल्प आहे, हे त्याच्यावर रेगावट्या ओढण्याचं काम करतात. यांनी जिल्ह्यासाठी ठोस काही केल्याचं एकही उदाहरण नाही आहे. त्यामुळं ते केंद्रीय राज्यमंत्री नाही, ते पंतप्रधान जरी झाले आणि खरोखरचे कॅबिनेट मंत्री जरी झाले, म्हणजे आता राज्यमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री जरी झाले तरी या जिल्ह्यासाठी त्यांचा काही उपयोग नाही.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.